गेल्या कित्येक वर्षापासून मराठा आरक्षणासंदर्भात आमरण उपोषणे, आंदोलने हे होत आहेत, परंतु सरकार याकडे दुर्लक्ष करून कुठल्याही प्रकारचे पाऊल उचलत नसल्याने सरकार जणू मृत अवस्थेत आहे असे समजून barshi चे आनंद काशीद यांनी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी वैकुंठ स्नान केले व सरकारला इशारा दिला.
मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावे याकरता संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी आज उप तिसरा दिवस आहे उपोषणाला बसलेत. तीन दिवस झालं सरकारनं अद्यापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही. म्हणून आज आम्ही barshi तहसील कार्यालयासमोरील आमरण उपोषणाच्या ठिकाणी सरकारच्या नावानं या ठिकाणी वैकुंठ स्नान तिसरीचं करतोय, तिसऱ्या दिवसाचं करतोय. तर याच्यासाठी आताचे असणारे उपमुख्यमंत्री, मागच्या सरकारमध्ये असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सव्वीस जानेवारी रोजी नवी मुंबई या ठिकाणी मराठ्यांना आश्वासन दिलं होतं, नव्हे तर मसुदा तयार करून आणला होता आणि सांगितलं होतं की पंधरा दिवसामध्ये आम्ही या मसुद्याचं, या अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करू आणि मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण देऊ. आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या सर्वांनी मिळून मराठ्यांना गुलाल उधळायला सांगितलं आणि मराठ्यांनी गुलाल उधळला. भोळे बाबडे असणारे आमचे नेते मनोज जरांगे पाटील आणि सगळा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुलाल उधळला. त्या घटनेला एक वर्ष झालं तरी अद्यापपर्यंत सरकारनं मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण दिलेलं नाही. म्हणून आमची सरकारला हात जोडून विनंती आहे की आमचा योद्धा त्या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी त्यांच्या प्रकृतीशी झुंजतोय, जो सर्वसामान्याचा नेता आहे, त्या जरांगे पाटलांच्या जर जीवाला काय बरं वाईट झालं तर त्या ठिकाणी तुम्ही सरकार त्याला जबाबदार असणार आहात. म्हणून आजच्या आज मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी संपवा.